नमो बुद्धाय मित्रांनो, आज आपण ततिया विभक्ती बघणार आहोत. तत्पूर्वी आधी काय झालं ते आपण लक्षात घेऊया की आता हा आपला पाचवा एपिसोड असेल. त्याच्या आधी आपण पहिल्या एपिसोडमध्ये पाहिलं होतं वर्ण पाहिले होते, स्वर पाहिले होते, व्यंजन पाहिले होते. त्यानंतर दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं की एकूण पुरुष किती आहेत, काळ किती आहेत, हे सर्व आपण पाहिले होते. अहंग म्हणजे काय, मयंग म्हणजे, आपण हे सर्व पाहिलं होतं थोडंफार, त्यामुळे आपण रिपिटेशन करणार नाही आहोत. <clears throat> सोबतच पठमा विभक्ती पाहिली होती. पठमा विभक्ती कर्ताच्यानुसार येते. त्याच्यामध्ये एक आपण नियम लक्षात ठेवायला पाहिजे की कर्ता एकवचन तर क्रियापद एकवचन, कर्ता अनेक वचन तर क्रियापद अनेक वचन, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि कर्ता विभक्ती म्हणजे ही कारक आहे, त्याला कारकही म्हणतात, आणि <clears throat> नॉमिनेटिव्ह केस असंही त्याला म्हणतात. तरी पहिला विभक्ती होती, दुसरी विभक्ती होती द्वितीय विभक्ती, त्याला ॲक्विझिटिव्ह केस कर्म म्हणून म्हणतात. त्याच्यामध्ये अंग आणि ए हे प्रत्यय पाहिले होते आपण. आणि आज आपण ततिया विभक्ती घेणार आहोत. या ततिया विभक्तीचं प्रथमतः आपण सर्वांनी नोट डाऊन करायचं की काय त्याला काय म्हणतात. आपण पहिला हे चेक करणार म्हणजे व्याख्या लिहिणार आहोत आणि नंतर आपण उदाहरण घेऊन हा आजचा हा लेक्चर संपवणार आहोत. तर ततिया विभक्ती इन्स्ट्रुमेंटल केस, करणे ततिया म्हणजेच ज्या वस्तूच्या सहाय्याने कर्ता कर्म करतो त्याला करण म्हणतात. ज्या वस्तूच्या सहाय्याने कर्ता कर्म करतो त्याला करण म्हणतात व त्याची ततिया विभक्ती होते. उदाहरणार्थ पुरिसो कायेन कम्मं करोति म्हणजे पुरुष शरीराने काम करतो. उदाहरणार्थ 2, दंडेन सप्पं पहरती, काठीने सापाला मारतो. इथे कोणाच्या साहाय्याने होत आहे, हे पुरुष शरीराने काम करतो किंवा काठीने सापाला मारतो, अशा प्रकारचे काही ती क्रिया होते आहे. ह्याच्यामध्ये पुरुष कायाच्या साहाय्याने काम करतो म्हणून कायेन तत्य विभक्तीमध्ये आहे आणि काठीच्या साहाय्याने सापाला मारतो म्हणून दंडेन तत्य विभक्तीमध्ये आहे. तर इथे लक्षात घ्या, कोणाच्या तर साहाय्याने काम चालू आहे ते. सहत्थेन म्हणजे सह किंवा बरोबर म्हणजे सोबत या अर्थी तत्य विभक्ती होते. तर्फे, सह, द्वारा, सोबत, बरोबर ही जी वाक्य जर आपण वाक्यामध्ये दिसली आपल्याला पाली वाक्यामध्ये तर काय समजायचं, तत्य विभक्ती आहे. उदाहरणार्थ पुत्तेही सह आगच्छती म्हणजे मुलासोबत येतो. शिष्येही सद्धिं गच्छती शिष्यांसह जातो. वरील वाक्यामध्ये ह्या दोन्ही वाक्यामध्ये काय पाहिलं, सह आहे, सद्धिंग आहे, हे अव्यय असल्यामुळे शिष्येही पुत्तेही भिक्खूही हे शब्द तत्य विभक्तीमध्ये होतात.
म्हणजे पुत्तेही सह हे अनेक वचनामध्ये आलेलं आहे. एही म्हणजे पहिलं आपण पाहिलं की पुरुषो कायेन कम्मं करते, पुरुष शरीराने काम करतात, तर इथे पुत्तेही सह मुलांसोबत येतो, शिष्येही सद्धिंग शिष्यांसह जातो, अशा प्रकारची अनेक वचनामधली ही उदाहरणं आहेत. आपण पुढे पाहणार आहोत, पण हे अनेक वचनातले उदाहरणं आहेत. तृतीय विभक्ती तुल्य या अर्थाने पण तृतीय विभक्ती होते. आचार्येन सदिसो शिष्यो म्हणजे आचार्य सदृश्य शिष्य आहे. जनकेन तुल्यो पित्तो पुत्तो, जनकेन तुल्यो पुत्तो म्हणजे पित्याचा तुल्य पुत्र आहे, पित्याच्या तुल्य पुत्र आहे. ह्या वरील वाक्यामध्ये आचार्यन आहे, जनकेन आहे हे शब्द तृतीयेमध्ये येतात व आचार्य हे असे शब्द आपण आता आपण उदाहरण पाहूया. तर नामाच्या शेवटी एन हा प्रत्यय लावून नामाची तृतीय विभक्ती एक वचन होते आणि नामाच्या शेवटी एही हा प्रत्यय लावून नामाची तृतीय विभक्ती अनेक होते. काही वेळा एभी हा पारंपरिक प्रत्ययसुद्धा लावला जातो. अशा प्रकारे बनवलेले रूपे तर्फे, सह, द्वारा हे अर्थ प्रकट करतात. तर लक्षात घ्या की नामाच्या शेवटी एन हा प्रत्यय लावला, नामाच्या शेवटी एन हा प्रत्यय लावला तर तृतीय विभक्ती एकवचन, किंवा नामाच्या शेवटी एही किंवा एभी हे प्रत्यय लावले तर तृतीय विभक्ती अनेक वचन होते. उदाहरण आपण पाहूया की नर अधिक एन, नर अधिक एन म्हणजे नरला एन हा प्रत्यय लावला तर नरेन होतं. त्याचं मराठीमध्ये काय होणार ते नराने. मातुल याला एन हा प्रत्यय लागला तर मातुलेन मामासह, कस्सक एन कस्सकेन शेतकऱ्यातर्फे. हे आपण मागील दोन एपिसोडमध्ये पाहिले होते की नर त्याला ओ प्रत्यय लागला नरो झालं, मातुल याला ओ प्रत्यय लागला मातुलो, कस्सकला ओ प्रत्यय लागला की कस्सको, हे प्रथमा विभक्ती. तसंच नर अधिक अंग लागला, हे नरंग, नर याला अंग प्रत्यय लागला नरंग, मातुलला अंग प्रत्यय लागला मातुलंग, आणि कस्सक याला अंग प्रत्यय लागला तर कस्सकंग, हे द्वितीय विभक्तीतलं एक वचनाचं उदाहरण होते. तर सेम आपण तेच नाम शब्द तसेच ठेवलेले आहेत, फक्त त्यातले प्रत्यय जे बदललेले आहेत आपण. आता आपण काय प्रत्यय लागला, एन हा प्रत्यय लागलेला आहे. नर अधिक एन नरेन, मातुल अधिक एन म्हणजे एन हा प्रत्यय लागला तर नरेन मातुलेन कस्सकेन, मग त्याचा अर्थ काय झाला, नराने मामासह शेतकऱ्यांतर्फे, शेतकऱ्यातर्फे. तर अनेक वचनामध्ये काय होणार आहे, नर याला एही किंवा एभी या प्रत्यय लागला तर नरेही किंवा नरेभी, सोबत त्याचा अर्थ काय होणार? नरांनी. मातुल एही अधिक एभी मातुलेही किंवा मातुलेभी मामांसह. कस्सक एही अधिक एभी लागला तर कस्सकेही कस्सकेभी म्हणजेच शेतकऱ्यांतर्फे. सद्धिंग किंवा सह म्हणजे सह किंवा बरोबर सोबत हे शब्द देखील तत्य विभक्तीसारखे वापरले जातात. हे शब्द निर्जीव वस्तूंसाठी वापरले जात नाही. काय सांगितलंय? सद्धिंग किंवा सह हे शब्द देखील तत्तीय विभक्तीसाठी वापरले जातात. हे शब्द निर्जीव वस्तूंसाठी सहसा वापरले जात नाहीत. आपल्या स्क्रीनवरती जे जे आज आपण आतापर्यंत बघितलेलं आहे ते सर्व आपण, मी आधी पण सांगितलं की हा आपला लेक्चर असताना वही पेन घेऊन बसायचा आहे, जेणेकरून आपल्याला सर्व हे नोट डाऊन करता येईल. तर पुन्हा एकदा आपण पाहूया, काही शब्द आपण पाहूया. अक्रांत पुल्लिंगी नामे आपण पाहूया, कारण आपल्याकडे शब्दसाठा कमी असल्यामुळे मराठीत आपण जो शब्द बोलतो तो पालीमध्ये काय असेल किंवा पालीमधला जो शब्द आहे तो मराठीमध्ये त्याचा अर्थ काय होतो हे आपल्याला माहीत नसल्यामुळे बऱ्याच वेळा गोंधळ निर्माण होतो. त्यासाठी आपण मागील 2 वेळा लेक्चरपासून सोबत शब्द पण आपण पालीतले शब्द मराठीमध्ये त्याचा अर्थ काय होतो हे आपण पाहतोय. तर आपण त्यानुसार आताही पाहतोय की रथ, रथच मराठीमध्ये म्हणतात. सकट, सकट म्हणजे गाडी, हत्त म्हणजे हात, पाद म्हणजे पाय, मग्ग म्हणजे मार्ग, द्वीप, दीप म्हणजे द्वीप किंवा बेट किंवा दिवा, सावक म्हणजे शिष्य, समण म्हणजे श्रमण किंवा परिव्राजक, सग्ग म्हणजे स्वर्ग, अस्स म्हणजे अश्व किंवा घोडा, मिग म्हणजे मृग हरिण पशु, सर म्हणजे शर बाण तीर, पासाना म्हणजे खडक किंवा दगड, ककच म्हणजे करवत, खग्ग म्हणजे खग्ग किंवा तलवार, चोर म्हणजे चोरच आणि पंडित म्हणजे विद्वान किंवा ज्ञानी. ह्या अर्थाने आपण शब्द पाहिलेले आहे. आता जस्ट नोट डाऊन केलेले आहे मी. आता आपण मुख्य उदाहरणावर जाऊया. ह्यांच्यामध्ये एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये कसा बदल होतो ते. तर पहिला वाक्य आहे समनो नरेन सद्धिं गामं गच्छति, श्रमण माणसाबरोबर गावाला जातो. इथे लक्षात घ्या, एन असेल किंवा एन सद्धिं एन सह हे शब्दही असू शकतात. तर नरेन असेल तर तृतीया विभक्ती, नरेन सद्धिं नरेन सह तृतीया विभक्ती, हे लक्षात ठेवायचं आहे. समनो नरेन सद्धिं गामं गच्छति म्हणजे श्रमण माणसाबरोबर गावाला जातो. त्याचाच अनेक वचन काय होणार आहे? समणा नरेही किंवा नरेभी सद्धिं गामं गच्छन्ति, श्रमण माणसांबरोबर गावी जातात.
इथे लक्षात घ्या की समणा आणि समणो, समणो पहिल्या वाक्यामध्ये होतं आणि आता समणा झालेला आहे. श्रमणच आहे, अनेक श्रमण आहेत इथे आणि पहिल्या वाक्यामध्ये एक श्रमण होता आणि ह्या सेकंडमध्ये अनेक वचनामध्ये अनेक श्रमण आहेत. गच्छन्ति गा जातात, तिकडे जातो म्हणून आलेलं आहे. सेकंड उदाहरण, पुत्तो मातुलेन सह चंदं पस्सती. पुत्तो मातुलेन सह चंदं पस्सती म्हणजे पुत्र मामाबरोबर चंद्र पाहतो. खालचं आपण अनेक वचनामध्ये काय येणार, पुत्ता मातुलेही सह चंदं पस्सती. बघा इथे पहिल्या वाक्यामध्ये काय होतं, आधी आपण पाहिलं होतं नरेण सोबत सद्धिंग होतं, नरेण सह होतं किंवा नरेण एकटाच असेल तरी पण तृतीया विभक्ती सोबत इथेही मातुलेही सह किंवा सद्धिंग हे शब्द आलेले आहेत. तर चंदं पस्सती, पुत्र मामांबरोबर चंद्र पाहतात, पस्संती पाहतात. तिसरं वाक्य आहे कस्सको ककचेन रुखं छिंदती. कस्सको ककचेन रुखं छिंदती, शेतकरी करवतीने वृक्ष कापतो. कस्सका ककचेही किंवा ककचेही के चेही किंवा चेभी, ककचेही किंवा चेभी वृक्षं छदती. तर अशा प्रकारचं हे शेतकरी करवतीने झाडे कापतात. कसका ककचेही किंवा ककचेभी वृक्षे छिंदती, शेतकरी करवतींनी झाडे कापतात. अशा प्रकारची एन आणि एही किंवा एभी, प्रथमा विभक्ती एक वचन एन, प्रथमा सॉरी तृतीय विभक्ती एक वचन एन, तृतीय विभक्ती एही एभी अनेक वचन. हे लक्षात ठेवा, एन एही आणि एभी, एन एक वचन, एही किंवा एभी अनेक वचन, सोबत काय शब्द असणार, सह किंवा सद्धिंग शब्द असणार. तर हे शब्द आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. एन आलं आणि संपूर्ण वाक्य समजून घेतलं तर काय आपल्याला समजेल की तृतीया विभक्ती आहे. एही आणि एभी हे शब्द हे प्रत्यय पुढच्या कुठल्या तरी एका दुसऱ्या पण एक विभक्तीमध्ये सोबत येतात, तर त्यावेळी आपण त्याचा वेगळा अर्थ असणार आहे आणि ह्या वेळी तृतीय विभक्तीमध्ये वेगळ्या प्रकारे अर्थ येतो, हे लक्षात घ्या. हे आपण जेव्हा ती विभक्ती येईल तेव्हा आपण त्या दोनांचं डिफरन्शिएट करणार आहोत, वेगळेपण सांगणार आहोत. तर लक्षात घ्या, हे आता I hope आजचा लेक्चर तृतीय विभक्तीचा एक वचन एन आणि अनेक वचन एही एभी, तृतीय विभक्ती करण असेही म्हणतात त्याला किंवा त्याला इन्स्ट्रुमेंटल केस असेही म्हणतात. करण जास्तीत करून तृतीय विभक्ती करण असे म्हणतात की ज्या वस्तूच्या सहाय्याने करता कर्म करतो त्याला करण म्हणतात व त्याची तृतीया विभक्ती होते. ज्या वस्तूच्या सहाय्याने कर्ता कर्म करतो त्याला करण म्हणतात आणि त्याची व्यक्ती होते. आणि सोबत त्याच्यामध्ये एन एक वचनासाठी, ए ही ए बी अनेक वचनासाठी वापरले जातात. सोबत प्रत्येक असतो एन सोबत सद्धिंग किंवा सह. आता हा सद्धिंग तुम्हाला कुठे सापडेल? एक आपल्या जे आपल्याकडे तुमच्या आमच्याकडे आपल्याकडे सगळे विधी पुस्तिका असते बघा, लहान छोटी विधी पुस्तकं असते आपल्याकडे, त्याच्यामध्ये संपूर्ण विधी दिलेले असतात. नमो तस्स आहे, बुद्धं शरणंगा म्हणजे ते बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना सगळ्या ह्याच्यामध्ये आहेत. पण सुरुवातीला याचना म्हणून दिलेलं आहे बघा. याचनामध्ये म्हणजे याचना म्हणजे आपण भिक्खू संघाकडे जी याचना करतो की आम्हाला पंचशील द्या, दशशील द्या, अष्टशील द्या, अशा प्रकारची आपण जेव्हा याचना करतो त्या ठिकाणी तुम्हाला सद्धिंग हा शब्द सापडेल. तर व्याकरण बघताना आता हे आपण तीन विभक्त्या पाहिलेल्या आहेत. ह्या तीन विभक्त्या तुमच्या विधी पुस्तकामध्ये कुठे कुठे दिसतात हे तुम्ही नोट डाऊन करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला थोडा थोडा अर्थ त्याचा बोध होईल. बुद्धं नमामी आला तर समजायचं कुठला आहे, बुद्धं कर्मविभक्ती आहे, आणि कुठे सद्धिंग आला सोबत एन असेल किंवा सद्धिंग असेल तर तृतीय विभक्ती आलेली आहे. अजून कुठला असेल, भगवतो सावक संघो, इथे ओ हा प्रत्यय येतोय, लक्षात घ्या. किंवा जे आपले सुपटिपन्नो भगवतो सावक संघो असे प्रकार आहे, यदिदं चत्तारी असे काही शब्द असतील तर आपण ते कुठल्या विभक्तीमध्ये येतात ते लक्ष आपल्याला आता ह्या विधी पुस्तकामध्ये तुम्हाला बघणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून हळूहळू का होईना तुम्हाला त्याचा अर्थबोध होईल. स्वाखातो भगवतो भगवता धम्मो, भगवताल आहे, स्वाखातो आहे, धम्मो आहे, संदिटिको आहे, अकालिको आहे, असे शब्द आहेत तिथे ज्या ठिकाणी ओ प्रत्यय लागला आहे, आ प्रत्यय लागला आहे, अंग प्रत्यय लागला आहे, बुद्धांचा आलेला आहे का बुद्धेन आलेला आहे, बुद्धेन सह आलेला आहे, बुद्धेन सद्धिंग शब्द आलेला आहे. हे शब्द सुरुवातीला आता चेक करायला सुरुवात करा तुम्ही, कारण तीन विभक्त्या आपल्या झालेल्या आहेत. तीन विभक्त्यांमध्ये साधारणतः आपल्या विधी पुस्तकामध्ये कुठे कुठे शब्द भेटतात ते अंडरलाईन करा किंवा एका वह्यामध्ये एका वहीमध्ये लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला हळूहळू का होईना व्याकरणाचा थोडा थोडा अभ्यास होईल. सो I hope आजचं लेक्चर तुम्हाला सर्वांना समजलं असं मी गृहीत धरतो. आपण सर्व मला आपल्या ह्या सिरीजला, व्याकरणाच्या सिरीजला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. माझा माईकचा खूप मोठा प्रॉब्लेम असल्यामुळे माईक सध्या मी वापरत नाही आहे, त्यामुळे आवाज थोडा घुमलेला सगळं वाटेल किंवा आजूबाजूला जास्त आवाज येत असेल, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे दिलगिरी व्यक्त करतो. पण लवकरच हा माईक आपण बघू, भविष्यामध्ये लवकरात लवकर मागवण्याचा प्रयत्न करणार आहोत, वेगळा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण तो येईल तेव्हा येईल, पण आपला सिरीज ही चालू असली पाहिजे. दिवाळी सुट्टी संपत आलेली आहे, त्यामुळे मुलांना जास्तीत जास्त अभ्यास होणं गरजेचं आहे. जर एका गोष्टीसाठी राहिलं तर मग तसंच राहणार आहे. तो आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. आपण सर्व इथे आलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. आपल्याला व्हिडिओ आवडत असतील तर त्या व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आणि त्या व्यक्तींपर्यंत पोहोचवा जे व्यक्ती कुठल्याही विद्यापीठात, कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये जाऊन पालीचा व्याकरणाचा अभ्यास करू शकत नाही, अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोचवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपले हे जे सिरीज चालू आहे ते आपल्याला कसे वाटते, आपल्याला व्यवस्थित समजते की नाही समजत आहे, हेही मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला अधिक काही बदल करता येईल, म्हणजे शिकवण्याच्या पद्धतीमध्ये अजून काही बदल करता येईल तेवढं मी प्रयत्न करेन आणि खूप चांगल्या आणि सोप्या पद्धतीने मला आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करेन. तो आजच्या पुरता एवढंच, तर इथेच थांबूया. मोठे लेक्चर आपल्याला माहिती आहे की आपण मोठे लेक्चर करत नाही आहेत, कारण जमलिंग होण्याचा आपले चान्सेस असल्यामुळे आपण मोठे लेक्चर करत नाही आहोत, छोटे छोटेच करतो आहोत. आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं, जे जे काय स्क्रीनवरती ते सर्व आपण नोट डाऊन करायचं आहे प्रत्येक वेळी, कारण लेक्चर चालू असताना ते सांगणं जमेल की नाही जमेल सांगता येणार नाही, तर ते वही पेन घेऊन बसा, जेणेकरून जे जे काय स्क्रीनवर तुम्हाला व्याख्या दिसतात आहेत, उदाहरणं दिसतात आहेत, ते सर्व नोट डाऊन करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जी पाली शब्द मराठीतले अर्थ सांगतोय ते नोट डाऊन करा, आपला शब्दसाठा वाढवा, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला पालीचे शब्द सहजगती म्हणता येणार आहे, पण प्रयत्न तर करू शकतो की ह्या शब्दाला आपण मराठीमध्ये हे शब्द म्हणतो हे समजू शकतील, एवढे ते आपण प्रयत्न करू शकतो. आपल्या प्रती सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. इथेच थांबतो. नमो बुद्धाय.